पाकातल्या पुऱ्या करण्यासाठीचं साहित्य: दोन वाट्या बारीक रवा, दोन वाट्या मैदा, एक टेबलस्पून बेसन, अर्धी वाटी दही, अर्धी वाटी तेल मोहनासाठी आणि एक चिमूट मीठ. पहिल्यांदा कणिक भिजवून घेऊया. बारीक रवा, मैदा, बेसन, मीठ आणि अर्धी वाटी कडकडीत तेल एकत्र करून घ्यायचं. त्यानंतर त्यात दही घालून एकत्र करायचं आणि कणिक भिजवायला सुरुवात करायची. लागेल तसं पाणी घालत पुरीच्या कणके इतपत घट्ट भिजवायचं. तीन तास झाकून ठेवायचं. त्यानंतर दहा मिनिटं व्यवस्थित मळून किंवा कुटून घ्यायचं. पुऱ्या लाटायला सुरुवात करण्यापूर्वी पाक करून घ्यायचा. एक तारी पाकासाठी चार वाट्या साखर आणि दोन वाट्या पाणी गॅसवर ठेवायचं. साखर पूर्ण विरघळली आणि पाण्याला उकळी फुटली की पाच मिनिटांनी एक तारी पाक तयार होईल. आता व्यवस्थित मळून घेतलेल्या कणकेची थोडीशी जाडसर पोळी लाटून घ्यायची. वाटीच्या किंवा भांड्याच्या सहाय्याने पुऱ्या कापून घ्यायच्या. आता एकीकडे तेल तापायला ठेवायचं आहे आणि पुऱ्या तळायला घ्यायच्या आहेत. एका वेळेला तीन ते चार पुऱ्या सोडून दोन्ही बाजूंनी छान तळून घ्यायच्या. पहिला घाणा तळून झाला की पुऱ्या टिश्यू पेपरवर काढून ठेवायच्या, म्हणजे जास्तीचं जे तेल असतं ते टिपलं जातं. आता लगेचच ह्या पुऱ्या आपल्याला पाकात घालून ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या चार पुऱ्या तळून होईपर्यंत ही कढई आपल्याला तशीच बाजूला ठेवायची आहे. आता पुढचा घाणा सोडलाय. या चार पुऱ्या झाल्या आहेत. तोवर आधीच्या घाण्यातल्या चार पुऱ्या पाकात मुरवत ठेवल्या आहेत, त्या आता एका पसरट ताटामध्ये काढून ठेवायच्या. या प्रकारे मुरवत ठेवलेल्या पुऱ्या बऱ्यापैकी गोड होतात. जर का कमी गोड हवं असेल तर सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आणि एक एक पुरी कोमट पाकामधनं बुडवून लगेचच बाहेर काढायची. ताटाखाली चिमटा ठेवतीये म्हणजे जास्तीचा पाक निथळेल आणि पुऱ्या जास्त गोड होणार नाहीत. पंधरा ते वीस मिनिटांनंतर पाक बऱ्यापैकी निथळलेला असेल. त्यानंतर पसरट डब्यामध्ये पुऱ्या ठेवायच्या. चार ते पाच दिवस फ्रीजशिवाय या पुऱ्या एकदम छान टिकतात.